नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण 5 टॉप मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. पाच गाय एका व्हिडिओमध्ये, समोरच्या व्हिडिओमधला जोडा, दोन्ही पहिलोर कावडी, दोन्ही पहिलोर कावडी चार चार दात, दोन्ही पहिलोर कावडी चार चार दात, 10-10 दिवस बाकी. प्युअर दोन्ही कारुडी top quality German breed, German ब्रीडच्या कारुडी दोन्ही पण, दोन्ही एकदम नाचखोळा वस्तू, दोन्ही एकदम नाथखोळा वस्तू, दमन वाडा ना, दोन्ही एकदम नाथखोळा वस्तू, दोन्ही pure top quality German breed, pure German breed, एकदम टॉपचे बच्चे. दोन्ही दाताला चार चार दात, दोन्ही दाताला चार चार दात आहे, एकदम टॉपचे वस्तू. राहू दे एक एकदम प्युअर नाचखोळा वस्तू दोन्ही पण, दोन्ही दाताला चार चार दात, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, एकदम मोठं माप, दोन्ही दाताला चार चार दात, दोन्ही सडा पारून एक number, pure top quality German breed, pure German breed, दोन्ही एक शिक्केचे वारडी है, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी आहे दोन्ही पण. जाऊ द्या कुठे थोडा इकडे वाटा ना, नाथखोळा वस्तू एकदम, दोन्ही नाथखोळा एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा जोड आहे. या दोन्ही कावडी मागच्या आपल्याला 25-25 लिटर प्यायला, दोन्ही मागच्या आपल्याला कावडी 25-25 लिटर प्यायला, दोन्ही एकदम टॉपच्या, दोन्ही एकदम टॉप क्वालिटीच्या, एकदम मोठ्या मापाच्या कालोडी. हे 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 एकदम मोठ्या मापाची कारडी सरळ. दोन्ही कालोडी एकदम मोठ्या मापाच्या. जाऊ दे मग. दोन्ही कावडी मागच्या आपल्याला 25-25 लिटर प्यायला, दोन्ही दाताला सहा सहा दात आहे, दोन्ही दाताला सहा सहा दात आहे, एकदम मोठ्या माप, एकदम मोठ्या मापाच्या, एकदम मोठ्या मापाच्या, एकदम मोठ्या मापाच्या. वाडा राहू दे. दोन्ही दाताला सहा सहा दात आहे, दोन्ही दाताला सहा सहा दात आहे, एकदम टॉपच्या, एकदम टॉपच्या, एकदम टॉप वस्तू. हाय जाऊ दे नोबे आहे, एकदम नाथखोळा वस्तू दोन्ही पण, दोन्ही एकदम नाथखोळा वस्तू. दोन्ही कारडी 25-25 लिटर प्यायला, दोन्ही कारडी 25-25 लिटर प्यायला. 2 नंबरचा जोडा. 5 नंबरची कारड दुसऱ्यांदा सहा दात, मागचा आपल्याला 22-30 लिटर प्यायली, मागचा आपल्याला 22-30 लिटर प्यायला, दुसऱ्यांदा सहा दात आहे. वड मागचा आपल्याला 22-30 लिटर प्यायला, दुसऱ्यांदा सहा दात, एकदम मोठा माप, एकदम मोठ्या मापची, एकदम टॉप क्वालिटीची कालोड, एकदम टॉपची कालोड, एकदम टॉपची कालोड. वाटा वाट एकदम टॉपची कालोड. इकडे या. सडा पारंबीत एकदम निर्मळ, सडा पारंबीत एकदम निर्मळ आहे, एकदम मोठ्या मापाची कालोड. मागचा आपल्याला 22-30 लिटर प्यायली, मागचा आपल्याला 22-30 लिटर प्यायली कालोड, एकदम टॉपची, सडा पारंबीत एक निर्मळ, दोन्ही कोण्या शिल्लक कारोडीच्या.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण पाच मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. पाचही गाय एकदम मोठ्या मापाच्या, दोन पहिले काढी व चार दुसऱ्यांदा. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी इच्छा असल्यास त्यांनी आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर येऊन खरेदी करा. एकदम टॉपच्या, एकदम नादखुळा वस्तू, एकदम मोठ्या मापाच्या गाय सर्व. धन्यवाद.